कांद्याचे भाव पडल्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांना आपला कांदा घेऊन कोकण गाठावं लागतंय. लिलावात कांदा द्यायचा तर 5-6 रुपये भाव मिळतो आणि त्यामुळे कांदा तोडून टाकण्यापेक्षा कमीत कमी उत्पादन खर्च तरी निघेल या आशेने हे शेतकरी कोकणच्या बाजारपेठेत दाखल झालेत. कोकणात या कांद्याला 8 ते 10 रुपये भाव मिळतोय. याचबद्दल रत्नागिरीत दाखल झालेल्या सोलापूरमधल्या शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी दिनेश केळुसकर यांनी.
सहकार मंत्री सुभाष देशमुख यांचं कांद्याबाबतचं वक्तव्य तुम्ही विसरला नसाल अजून. कांदा कशाला खाता, कांदा नाही खाल्लात तर तुमची उन्नती होईल असं ते म्हणाले होते आणि शेतकऱ्यांचा संताप झालेला होता, कांदा उत्पादकांचा. कांद्याचं उत्पादनच एवढ्या जास्ती झालेलं आहे आणि तिथे भाव पडलेले आहेत म्हणून दूर दूरहून शेतकरी चक्क कोकणात आपल्या शेतातला कांदा विकायला आलेले आहेत. लोणंद असेल, सोलापूर असेल, दूरदूरच्या भागातून. माझ्याबरोबर एक सोलापूर जिल्ह्यातले शेतकरी आहेत, माळशिरस तालुक्यातले, जे कांदा विकायला आलेले आहेत. किती कांदा घेऊन कधी निघाला, काय परिस्थिती आहे शेतात, भाव काय आहेत?
आम्ही इथं भाव भेटतो आम्हाला 7 रुपये 8 रुपये इथं आल्यानंतर ना.
हां
कोणी 8नं मागते, कोणी 10ने मागते, असं कमी जास्त दराने मागते तिथं माल आम्हाला.
हां हां,
आम्ही आमच्या इकडे भाव नाही अजिबात, 6 भाव नाही, 5 रुपये 6 रुपये मार्केट होते.
भावच नाही. लिलावात तुम्ही घालता ज्यावेळी कांदा, काय परिस्थिती आहे तिथे? काय
परिस्थिती तिथं एकदम बेकार आहे, एकदम 4-5 दिवस जाते त्याच्यामध्ये.
हां, 4-5 दिवसाला अजून काहीच भाव नाही आहे.
हां, काही भाव नाही भेटत आम्हाला.
काय भाव
काय 4 रुपये 5 रुपये ह्याचा भाव तिथे विकावं लागतं. खर्चसुद्धा केलेला खर्चसुद्धा उत्पन्नाचा होत नाही त्यात.
म्हणून तुम्ही आता एवढ्या लांबून, तुम्ही कुठून आला, म्हणजे कुठले शेत आहे तुमचं?
एवढ्या लांबून इथं आलोय. आमचं माळशिरस तालुक्यात गाव गिरवी गावात आलोय आम्ही.
माळशिरस तालुक्यातल्या गिरिगात.
हां,
त्या भागातले अनेक शेतकरी कांदा विकायला आलेले आहेत.
अजून इथं हजारो शेतकरी इकडेच कांदा घेऊन येतात विकायला. काय करायचं मग?
ही अशी परिस्थिती आहे. कांदा प्रचंड आवक वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे कांद्याचे भाव पडलेले आहेत आणि म्हणून दूरदूरच्या शेतकऱ्यांना इथे कोकणामध्ये येऊन गाडी घेऊन कांदा आणून तो विकावा लागतो. इथे ते 7 ते 8 रुपये या दराने त्यांना कांद्याचा भाव मिळतोय, पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांचा खर्च भागेल की नाही आणि त्यांना 4 पैसे मिळतील की नाही हा खरा प्रश्न आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद सौंदडेसह दिनेश केळुसकर, news18 lokmat, Ratnagiri.